काय? मी मेलचं फिमेल केलं म्हणून. मुलग्याला मुलगी कर आणि मुलगाला मुलगी. दिन के उजाले में राधू. शून्य. राधा आली. <clears throat> Nitin घी राधा अन रेवतीने काय घोळ घातला होता तो झाला का नाही नीट? <laughs> काय माहिती, काय माहिती, त्या दोघांनाच माहिती. स्वयंपाक काय करू ताई सांग. काय करत ती? <laughs> खिचडी फिचडी कर, लवकर बी होते आणि सोपं पण. स्वयंपाक काय करू? Nice song sister singer. हो, अशोक आमटीकर. <laughs> अशोक सांगतोय मग आमटी कर म्हणून. अशोकला आवडती वाटतं आमटी, आंबट आमटी. झालं सॉल. एका एकीला तर नको आहे का बरं? कोणी नाही खात ग. <laughs> तायडे, कृष्णाचं एखादं गाणं म्हण की. तू सांग की, तू लिहून सांग. बोलती कशी आमटी? केलं नाही स्वयंपाक राधा तू? कोणाला नको आहे? नेपाळ अपघात झाला कळलं. हा, इथं घरात काय झालंय ते लवकर कळत नाही. नेपाळचं कोण बघितले? राधू काल बोलत होती ना तिला. वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी म्हण. ओके. वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी.
गुनगुनते रहो रहे अनु. हाँ संग्राम भाई, बोलिए. बालाजी दादा छान. इगो खूप आहे. बोल दिदू, हॉस्पिटलला गेलास का? शुभम भाऊ, मी बघितलो, मी बघितलो. काय बघितलो तुम्ही? होय का? बनवणार का राधा बन बावरी? मला इगो आहे. छान, thank you. Radha काय करते? सॉंगला तोडच नाही ताई. वेडी झाली अनु वाचून कमेंट. हो का संग्राम भाऊ? दिदू हो, हो दिदू, आलो आहे पण काय फरक नाही. दिदू, काय झालंय? रेडमी यांना ज्यांना ज्यांना ऑनलाईन जातो त्यांना त्यांना रोज एक तरी गाणं म्हणायला लावतो. त्या दिवशी आली होती ना तू कोमलताईकडे, तिला सुद्धा गाणं म्हणायला लावलं. हो का? काय नाव नको घेऊ, घ्यायला लावू मला राधा. सुवर्णताई ओके. नकोस फोडू काना माझी घागर आज रिकामी, हसल सारी.